स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये बघा, उद्या आहे आपल्या, उद्या म्हणजे शनिवारी आहे हनुमान जयंती. हनुमान जयंती त्याचबरोबर चैत्रपौर्णिमा, वर्षाच्या पहिल्या महिन्यातली पौर्णिमा. आपला मराठी नवीन वर्ष चैत्र महिना हा चालू झालेला आहे, नवीन वर्ष चालू झालेला आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगते की आपल्या ह्या नवीन वर्षामध्ये पहिला जो आपला सण आहे तो म्हणजे आपला चैत्र पाडवा असतो. चैत्र पाडवा झाला की मग चैत्र नवरात्र सुरू होते आणि चैत्र नवरात्र झाले की मग रामनवमी येते. रामनवमी झाली की त्यानंतर होत येते पौर्णिमा आणि याच पौर्णिमेला मारुतीची सेवा म्हणजेच हनुमान जयंती असते, त्यामुळे मारुतीची सेवा केली जाते. त्याचबरोबर चैत्रपौर्णिमा आपल्या कुलदेवतांचा, कुलदेवीचा कुळाचार करण्यासाठी ही पौर्णिमा खूप खास मानली जाते, कारण चैत्र महिना हा खूप शुभ मानला जातो. कारण ह्या शुभ महिन्यामध्ये आपण आपल्या कुलदेवीचा मान सन्मान त्याचबरोबर कुळाचार हा करत असतो. आता कुळाचार कसा करायचा, कशा पद्धतीने करायचा, त्याचबरोबर या चैत्र महिन्यात कोणत्या कोणत्या सेवा करायच्या, ह्या पौर्णिमेला, येत्या अष्टमीला, येत्या चतुर्थीला आपण कोणत्या अजून सेवा करायच्या, या सगळ्यांची सविस्तर माहिती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मिळेल. पण आजच्या व्हिडिओमध्ये खूप छान असा पौर्णिमेनिमित्त व्हिडिओ आज हा आणलेला आहे. त्याचबरोबर तुम्हाला सर्वांना माहितीच असेल की याच महिन्यात अगदी शेवटच्या दिवशी म्हणजेच तीस तारखेला, तीस एप्रिलला अक्षय तृतीया हा सण आलेला आहे. बघा, मागच्या वर्षी थोड्या मागच्या वर्षी म्हणजे चार पाच महिन्यापूर्वी मी तुम्हाला अक्षय पात्राची सेवा सांगितली होती आणि ती अक्षय पात्राची सेवा करण्याची संधी आता आलेली आहे. कारण ही अक्षय पात्रची जी सेवा आहे ह्याची संकल्पना जी काही आहे किंवा ह्याची जी पूजा जी काही आहे ती ह्या अक्षय तृतीयेपासूनच सुरुवात झालेली आहे. आणि ह्या अक्षय तृतीयाला आपल्या सर्वांना अक्षय पात्राची सेवा करायची आहे. अक्षय पात्राची सेवा आपण का करतो, तर अक्षय म्हणजे काय, ज्याचा कधीही क्षय होत नाही, म्हणजेच ज्याचा कधीही अंत होत नाही. आणि आपल्याला कशाचा अंत नको आहे, तर धनाचा, धान्याचा, सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा, भरभराटीचा, या सगळ्याचा क्षय नको, म्हणजे संपू नये असं आपल्याला वाटतं. आपल्या घरात आनंदी आनंद असावं, घरात हसतं खेळतं वातावरण असावं, सुख, समृद्धी आणि आनंद नांदावं, हे सगळं आपल्याला वाटत असतं. आणि त्यासाठी आपल्याकडे ज्या ज्या सेवा सांगितल्या जातात त्या सगळ्या सेवा अप्रतिम आणि त्याचबरोबर प्रभावी अशा सेवा आपण सांगत असतो. सेवा अगदी साध्या सोप्या असतात, एकदम अगदी सगळ्यांना करता येतील अशा सेवा असतात. आणि त्याचबरोबर या सेवेमध्ये कुठलेही नियम असे खडतर असतील तर असंही काही नसतं. अगदी कित्येक म्हणजे भरपूर हजारो ताईंनी आपल्याकडून सेवा घेतलेल्या आहेत, सेवा केलेल्या आहेत आणि ते त्या सेवेंनी त्यांना प्रभावही तसा जाणवलेला आहे. त्यातली सेवा जी आपली आहे आपल्या कुंचमची सेवा. बघा, आता पौर्णिमा आहे, आज आहे शुक्रवार. आजचा दिवस मी सोडत नाही. शुक्रवारचा दिवस असेल आणि कुंचम सेवेचा व्हिडिओ येणार नाही असं होत नाही. सकाळीच व्हिडिओ आलेला आहे. कोणत्या चॅनलवर तुम्ही बघत असाल त्याच्या दुसऱ्या चॅनलवर तो व्हिडिओ आलेला असेल, ठीक आहे, किंवा इथे सुद्धा त्याची लिंक मी तुम्हाला नक्कीच देईल. पण शुक्रवार आहे, महालक्ष्मीच्या सेवेचा दिवस आहे, व्यंकटेश महाराजांच्या दिवस सेवेचा दिवस आहे, त्यामुळे आजचा दिवस कोणीही न चुकता न विसरता ही सेवा करायची आहे. त्याचबरोबर चैत्रपौर्णिमा, चैत्र पौर्णिमेला ही सेवा तर झालीच पाहिजे. त्यामुळे पौर्णिमेला जेव्हा आपण माता लक्ष्मीची सेवा करतो, पौर्णिमेला जेव्हा माता लक्ष्मीची आपण आराधना करतो, उपासना करतो, तेवढ्याच भरभराटीने ती आपल्या दारात येते. त्याचबरोबर तुम्हाला सांगते, आपण चैत्र पौर्णिमेला काय करतो, सत्यनारायणाची पूजा करतो. का करतो? तर सत्यनारायण म्हणजे विष्णू भगवानांचे प्रतीक आहे, बरोबर? म्हणून विष्णू भगवानांची सेवा होते, महालक्ष्मीची सेवा होते. आणि ही सेवा केल्याने तुम्ही सत्यनारायण जरी केलं, ही सेवा जरी केली तर दोन्ही लक्ष्मी आणि विष्णू स्वरूप सेवा तुमच्या घरात येतात. आणि शंभर नाही, एकशे एक टक्का नाही, पाचशे एक टक्का सांगू शकते, एक हजार एक टक्का सांगू शकते की तुमच्याकडे जर का कुंचम सेवा झाली, पहिल्या दिवशीच आनंदाने वातावरण भरलेलं राहील. पाच शुक्रवार झाले, भरपूर बदल दिसलेला असेल. आणि त्याचबरोबर सोळा शुक्रवार झाले की तुमच्या आयुष्यामध्ये भरपूर असा काही बदल तुम्हाला जाणवायला लागेल. त्यामुळे धनलक्ष्मी कुंचमची सेवा जेव्हा कधी करता त्याची सुरुवात चांगल्या शुभ दिवसापासून करावी, म्हणजेच कधी तर शुक्रवारपासून करावी. त्याचबरोबर आता येणार आहे चैत्रपौर्णिमा. अजूनही बऱ्याच ताईंनी फक्त विचारले, ताई कितीला आहे, काय आहे, कसं आहे, घेऊ का नको? शेवटी योग तुमचा अजून आला नाहीये म्हणून तुम्ही विचारताय. आणि योग आला नसेल तर लवकर तो योग आणून घ्या, कारण पारंपरिक कुंचम पात्र हे आपल्याकडेच मिळतं. आणि पारंपरिक कुंचम पात्राची जी संकल्पना आहे, जी ॲक्च्युअली ओरिजिनल संकल्पना आहे आणि दक्षिण भारतात ज्या कुंचमची सेवा केली जाते तेच कुंचम आपल्याकडे मिळतं. कारण कुंचम जे आहे ते अशाच प्रकारचं असावं, हीच त्याची घडवणूक असावी, त्याचबरोबर ह्याच शेपमध्ये असावं, त्याला वर खाली पट्टी असावी, माता लक्ष्मी आणि व्यंकटेशांचं त्याच्यावर चिन्ह असावं, त्याबरोबर त्याचा जो आकार आहे ते पण ह्या पद्धतीचंच असावं. ह्या सगळ्यांचं अध्ययन करून या पात्राला बनवण्यात आलेलं आहे. त्यामुळे कुठल्याही गोष्टीची सेवा करताना त्याच्या ओरिजिनल गोष्टींची सेवा केली तर तुम्हालाही ओरिजिनल रिझल्ट मिळतात. बघा कसं असतं, त्याचबरोबर सेवेमध्ये भाव, इच्छा, आकांक्षा ह्याही स्वच्छ असायला हव्या, कारण ह्याने आपल्या सेवामध्ये आपल्या सेवेमध्ये जास्ती असा प्रभाव आपल्याला मिळत असतो. त्याचबरोबर बघा, अजूनही कुंचम सेट जर का तुम्ही कोणीही घेतला नसेल तर लवकरात लवकर आपला धनलक्ष्मी कुंचम सेट बुक करावा असं मी तुम्हाला सांगेल. त्याचबरोबर यामध्ये तुम्हाला पिवळी पोटली मिळते आहे, त्याचबरोबर तुम्हाला यामध्ये विष्णू चिन्ह मिळत आहे. इतका सुंदर असा धनलक्ष्मी कुंचमची सेवा करण्यासाठी हा योग जो आलेला आहे, जो म्हणजे चैत्र पौर्णिमेचा योग आहे, पुढे चतुर्थी आहे, त्याचनंतर अक्षय तृतीया आहे. हा इतका छान सणाने आणि अगदी आनंदाने भरलेला हा जो सण आहे किंवा हा जो महिना आहे, या महिन्यात आपल्या घरात जर का तुम्हाला सेवा करायची असेल तर शंभर टक्के माता लक्ष्मीचं आगमन तुम्हाला तुमच्या घरी करून घ्यायचं आहे. त्यासाठी अजूनही तुम्ही आपल्याकडून धनलक्ष्मी कुंचमची सेवा बुक केलेली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या आणि त्याचबरोबर तुम्हाला त्याची प्रॉपर माहिती आपण प्रोव्हाइड करतो, प्रॉपर माहिती तुम्हाला व्हॉट्सॲपला देतो आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित त्यामध्ये सांगितल्या जातात. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं बघा, आता आपल्याकडे अक्षय पात्राची जी सेवा आहे त्या सेवेचा पण व्हिडिओ आता नेक्स्ट ह्यानंतर येईलच, कारण अक्षय तृतीयेलाच अक्षय पात्र हे असं म्हणू शकतो की ह्याची सेवा ही सुरू झाली होती, कारण कृष्णांनी हे द्रौपदीला दिलं होतं आणि त्याचबरोबर द्रौपदीनी त्यांच्याकडे हे वर मागितलं होतं की म्हणजे त्यांनीच हे त्यांना वर दिलं होतं की कधीही तू ह्या पात्रातून कोणालाही जेवू घालशील तर त्यातून अन्न संपणार नाही. बघा, त्यामुळेच अशा पद्धतीने अक्षय पात्राची सेवा आपण का करायची, कशी करायची, तर आपल्या आयुष्यात जे आपल्याला संपायला नको त्या गोष्टी त्यामध्ये घालून आपल्याला सेवा करायची असते. कशी करायची त्याच्या चार पाच पद्धती आहेत, त्यासुद्धा मी तुम्हाला एक एक करून दाखवणार आहे. त्यामुळे अक्षय पात्र सुद्धा लवकरात लवकर तुम्ही सगळ्यांनी बुक करायचं आहे. त्याचबरोबर अजून भरपूर सुंदर सुंदर गोष्टी आपल्याकडे आलेल्या आहेत ज्या तुम्हाला आपल्याकडून लवकरात लवकर ऑर्डर करून सेवेला सुरुवात करायची आहे. कारण जोपर्यंत सेवेला सुरुवात होत नाही, आपण म्हणतो ना की माझ्या मागचे त्रासच संपत नाही, माझ्या मागचे भोगच संपत नाही. का संपत नाही? तर आपल्या मुखी नामस्मरण, आपल्या मुखी देवाचं नाव, त्याचबरोबर देवाची सेवा, उपासना, आराधना जेवढी जास्त होईल तेवढेच आपले जे कष्ट असतात, जे आपले भोग असतात, जे आपले प्रारब्ध असतात ते कमी व्हायला लागतात. कारण कसं असतं, आपल्या हातून काही ना काही कुकर्म हे घडलेलेच असतात आणि त्याचा प्रभाव कमी करण्यासाठी आपल्या आयुष्यात देवाने नामस्मरण, त्याचबरोबर सेवा, उपाय, तोडगे असे सांगितलेले आहेत. आणि हे केल्याने काय होतं, तर हे केल्याने आपल्या मागील जे काही दुःख आहे त्या दुःखाचा जो साठा आहे तो कमी होतो. कारण आपण जे काही कुकर्म केले आहे ज्यामुळे आपल्या आयुष्यावर मोठं असं बर्डन आलेलं आहे की बघा मी हे चुकीचं केलं, मी ते चुकीचं केलं, किंवा त्यामुळे त्याचा दोष आपल्याला लागलेला असतो आणि त्या दोषातून मुक्तता म्हणून नामस्मरण, इच्छा, आकांक्षा ह्या पूर्ण होण्यासाठी ह्या सेवा, उपासना ह्या गोष्टी केल्या जातात. ह्याने काय होतं, तर ह्याने तुमची जी तुमचे जे मागे मागचे जे भोग आहेत ते कमी केल्या जातात, त्याचा प्रभाव कमी होतो आणि त्यामुळे तुमच्या ज्या इच्छा, आकांक्षा, तुमच्या ज्या सेवा सेवा आहेत त्यामुळे त्या पूर्ण होतात. त्यामुळे चला आजच्या ह्या छान अशा व्हिडिओमध्ये फक्त मला तुम्हाला एवढं सांगायचं होतं की धनलक्ष्मी कुंचम सेवेची जी ऑफर आहे, ऑफर म्हणण्यापेक्षा जी काही आपण गुढीपाडव्याला किंवा मागच्या दोन दिवसासाठी दिली होती ती ऑफर आपण कंटिन्यू ठेवलेली आहे, म्हणजे आजच्या ह्या दोन दिवसासाठीच फक्त. बघा, मी फक्त तुम्हाला मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की स्पेसिफिक असे दोन दिवस आपण का ठरवतो किंवा स्पेसिफिक असे दोन तीन दिवस आपण का ठरवतो, का तर त्या दिवसांमध्ये शुभ असा योग असतो आणि त्या शुभ योगाला तुम्ही एखादी शुभ वस्तू घ्यावी म्हणून माझा हा अट्टाहास असतो. त्याचबरोबर बघा, जसं धनत्रयोदशीला आपण एखादं सोन्याची वस्तू, एखादं चांदीची वस्तू, एखादी तांब्याची, पितळाची वस्तू आपण घरात विकत आणतो, त्याच पद्धतीने कुठलाही सण असू दे, कुठलीही कुठलाही शुभ अवसर असू दे, अक्षय तृतीया म्हणा, चैत्र पाडवा म्हणा, <coughs> यावेळेस सुद्धा आपण सोनं घेतो, बऱ्याच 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 छान छान गाडी घेतो, घर घेतो, घर बुकिंग करतो. अशाच वेळेस ज्या ताईंना या सगळ्यांचा सुद्धा सुख उपभोग घ्यायचा आहे त्यांनी या सेवा करून त्यांच्या आयुष्यातले भोग प्रारब्ध हे कमी करून आयुष्यामध्ये सुंदर अशा छान अशा ज्या काही सेवा आहेत त्या आणून आपल्या इच्छा आकांक्षा सगळ्या गोष्टी पूर्ण करायच्या आहेत. त्यासाठी या शुभ अवसरांवर असे छोटे छोट्या ऑफर ऑफर म्हणण्यापेक्षा छोटे असे योग आपण म्हणू शकतो की दोन दिवसासाठी असे तुम्हाला दिले जातात. ज्यावेळेस तुम्ही विचार करून सुद्धा ठेवलेला आहे तर तुम्ही पटापट ते बुक कराल आणि पटापट तुमच्या घरी ते मागून घ्याल. बघा, आता परवाच चैत्रपौर्णिमा आहे, उद्याच आहे, म्हणजे परवा नाही उद्याच आहे, तर शनिवार आणि रविवारपर्यंत जरी तुमच्याकडे आल कडे आलं तरी सुद्धा तुम्ही ती पूजा चांगल्या पद्धतीने करू शकाल. परत पुढचा पुढची चतुर्थी आहे, पुढचा शुक्रवार आहे, येणारा हा पूर्ण महिना चैत्र महिना खूप शुभ आहे. अक्षय तृतीयेपर्यंत चैत्र महिन्यातल्या सगळ्या गोष्टी ह्या केल्या जातात, त्यामुळे लवकरात लवकर ऑर्डर करा. या कुंचम सेवेमध्ये क्या या सेटमध्ये वीस वस्तू टोटल तुम्हाला मिळतात आणि या वीस वस्तूंमध्ये पूर्ण सेट संपूर्ण होतो, ज्यामध्ये तुम्हाला वेगळं काही आणावं लागत नाही. फक्त घरातली दालचिनी, हळकुंड, धने, त्याचबरोबर त्याचबरोबर तुम्हाला काय लागतंय, तांदूळ लागतंय, लवंग लागतंय आणि वेलची लागते. या पाच सहा वस्तू फक्त घरातनं घ्यायच्या, बाकीच्या सगळ्या वस्तू तुम्हाला आम्ही घरपोच देतो. त्याचबरोबर यातील बऱ्याच जणांना असं वाटतं की ह्यातल्या चांदीच्या वस्तू असाव्यात, तर अजिबात नको, कारण चांदीला सुगंध नाही, चांदीला चमक आहे, बरोबर आहे, पण त्याचबरोबर त्या चांदीतून तुम्ही एखादा कॉईन घेऊ शकता, तुमची अंगठी वापरू शकता. त्याचबरोबर घरातील सुवासिक वस्तू, तर मातेला सुवास आवडतो. आपण का धूप दीप बत्ती लावतो, कारण घरात सुंदर असा सुवास आला पाहिजे. कापूर का जळतो, का तर कापुराचा सुगंध घरात पसरला पाहिजे. तर माता लक्ष्मीला हा सुगंध आवडतो, त्यामुळे तुम्ही त्याच्या रिअल गोष्टींचा वापर करून सेवा करा. आणि ज्यांना अगदीच हवंच असतं त्यांनी बाजारात एखाद्या दुकानात जाऊन घेतलं तरीही चालेल, पण साधारण आपला चांदीचा जो कॉईन असतो, बघा माझ्याकडे चांदीचा जो कॉईन आहे तो चांदीचा कॉईन मी फक्त सेवेमध्ये वापरते आणि ही जी सेवा आहे त्या पद्धतीने मी पूर्णपणे करते. त्यामुळे तुम्हाला जर का आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती अशी मिळाली असेल आणि अजूनही वाटत असेल की का माझा अजूनही विचार काय संपला नाही आहे, तर तो विचार संपवा आणि आजच्या आज ऑर्डर करा, कारण तुमच्या घरात माता लक्ष्मीचं आगमन हे लवकरात लवकर आलं पाहिजे. कारण बऱ्याच जणांना असेही अनुभव आहेत की घरात कुंचम फक्त आलं आणि घरात गोड बातमी सुद्धा आली. तर अशाच पद्धतीने खूप सुंदर सुंदर अनुभव ह्या कुंचम सेवेने मिळतात. आर्थिक प्रगती ही कुठल्या स्तरावर जाते हे आपल्याला समजत नाही, कारण त्यामध्ये बदल होतात आणि त्याचबरोबर तुमचं आयुष्य हे सुंदर बनून जातं. त्यामुळे चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. सगळ्यांना विनंती करते की असेच आपले व्हिडिओ बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझे येणारे सगळे व्हिडिओज, लाईव्ह हे सगळं मिळत राहील आणि त्याचबरोबर छान असे व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळेल, माहितीपूर्वक व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. तोपर्यंत काळजी घ्या, असेच व्हिडिओ आपले बघत राहा. श्री स्वामी समर्थ.